नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पोलीस भरतीचे ग्राउंड हे कधीपासून सुरू होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आत्ताच बघितलेल्या बातमीनुसार महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या जाहीर झाल्या आहेत. त्यामध्ये 29 महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या जाहीर झाल्या आहेत. तर त्याचा जो मतदान आहे ते 15 जानेवारी 2026 रोजी होणार आहे आणि त्याचा निकाल हा 16 जानेवारी 2026 रोजी लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जे पोलीस भरतीचे जे फिजिकल आहे ते 15-16 जानेवारीपर्यंत जर होण्याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळं आपले जे फिजिकल आहे हे समोर जाण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर अजून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासुद्धा बाकी आहेत. जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जर निवडणुका जाहीर झाल्या, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जर निवडणुका जाहीर झाल्या तर त्याला अजूनसुद्धा काही वेळ लागू शकतो. त्यामुळे आपलं फिजिकल हे अजून पुढे जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे अजून खूप वेळ आहे. त्यामुळं आपण फिजिकल जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा आणि लेखीवरतीही फोकस करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपण यावर्षी 100% पोलीस व्हाल. मित्रांनो, हा विषय झाला की निवडणुकांचा, म्हणजे महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा, की जर समजा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर जाहीर झाल्या तर आपलं फिजिकल ही अजूनही दूर जाऊ शकतं. पण तुम्हाला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, ज्याही जिल्ह्यांमध्ये ऑलरेडी कमी जागा आहेत आणि कमी अर्ज आले आहेत त्या जिल्ह्यांचे फिजिकल हे लवकर होण्याची दाट शक्यता आहे. तर आता विषय येतो की आपलं फिजिकल हे कधी होईल, तर तुम्हाला सांगू इच्छितो की आपलं फिजिकल हे फेब्रुवारीमध्ये होण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण तयारीत राहिलेलं खूप चांगलं राहील. ज्या विद्यार्थ्यांचं फिजिकल हे खूप कमी आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, म्हणजे अजूनही तुम्ही फिजिकल वाढवू शकता, म्हणजे जेणेकरून आपण यावर्षी 100% पोलीस व्हाल. तर आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडलाच असेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.